जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी, गंगापूर धरण इतके टक्के भरले, नाशिकला ऑरेंज अलर्ट. गेल्या दोन दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यांमध्ये कालपासून सततधार पाऊस सुरू असल्याने धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर गंगापूर, दारणा, नांदूर मध्यमेश्वर, कडवातून विसर्ग सुरू करण्यात आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गंगापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ. जिल्ह्यातील ग्रामीण भागात जोरदार पाऊस सुरू असल्याने नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाचा पाणीसाठा ऐंशी टक्क्यांवर पोहोचला आहे. त्यामुळे गंगापूर धरणातून आज दुपारी बारा वाजता एकूण पाचशे क्युसेकने विसर्ग सोडण्यात येणार आहे. तर दुपारी तीन वाजता एकूण एक हजार क्युसेकने विसर्ग करण्यात येणार आहे. तसेच पावसाचा जोर कायम असल्यास टप्प्याटप्प्याने एकूण विसर्ग वाढवण्यात येणार आहे. सकाळी सात वाजता पालखेड धरणातून दोन हजार एकशे एकतीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यानंतर सकाळी नऊ वाजता त्यामध्ये दोन हजार तीनशे सत्याऐंशी क्युसेकने वाढ करून एकूण पाच हजार पाचशे सत्तर क्युसेकने कादवा नदीत विसर्ग सोडण्यात आला. तर सकाळी नऊ वाजता कडवा धरणातून नऊ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, दारणातून बावीस हजार नऊशे सहासष्ट, भावलीतून एक हजार आठशे एकवीस, भाम धरणातून पाच हजार नऊशे वीस तर पुनद धरणातून पाच हजार चारशे चाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गोदामाई खळाळली. दोन दिवसांपासून नाशिक शहरात जोरदार पाऊस कोसळत असल्याने गोदा घाटावर पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळत आहे. रामकुंडावरील अनेक छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसत आहे. तसेच गोदाघाट परिसरातील दुकाने देखील प्रशासनाकडून हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तर आज दुपारी बारा आणि तीन वाजता गंगापूर धरणातून विसर्ग करण्यात येणार असल्याने प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.